ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, आपण गुंतवलेल्या रकमेचे नफ्यात रूपांतरण होण्यासाठी उत्तम कंपनी निवडणे गरजेचे असते आणि उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, काल मी REC limited ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओत मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आता आपण Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्या व्हिडिओत काय असणार आहे? त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असणार आहेत व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Belrise इंडस्ट्रीज आणि Belrise इंडस्ट्रीज ही कंपनी ॲटो ॲक्सेसरीज ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत मदरसन SWI, तसेच वरक इंजिनिअरिंग, प्रिकॉल, कॅरोरा इंडिया, Rajratna global, NDR auto company. तर मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 21 नोव्हेंबर 2025 आणि आज Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स 161 रुपये 24 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअर्सच्या 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यातील जास्तीत जास्त किंमत म्हणजे 52 वीक हाय व 13 महिन्यातील कमीत कमी किंमत म्हणजेच 52 वीक लो. तर मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे 168 रुपये व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 89 रुपये. मित्रांनो, आपण इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या पण व्हिडिओत आपण किमतीच्या बाबतीत 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे मागे जातो, परंतु Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या शेअरच्या बाबतीत आपण 2 वर्ष किंवा 5 वर्ष किंवा 10 वर्ष मागं जाऊ शकत नाही, कारण Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या शेअर आत्ता मे 2025 म्हणजे सुमारे 2 ते 2.5 महिन्यापूर्वीच ह्या कंपनीचा शेअर मित्रांनो मे 2025 म्हणजे 5-6 महिन्यापूर्वीच ह्या कंपनीचा शेअर्स आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेला आहे. म्हणजेच ही कंपनीचा IPO मे 2025ला आला होता आणि त्यामुळे आपण ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष मागे जाऊ शकत नाही. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल असे म्हणतात. मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 14,348 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो. मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा पाहिला तर 2025 साली 332.48 करोड एवढा नेट प्रॉफिट ह्या कंपनीला झालेला आहे. 2024 साली 295.36 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, ह्या कंपनीचा वार्षिक नफा म्हणजे नेट प्रॉफिट फक्त 2 वर्षाचाच उपलब्ध आहे. त्यामुळे 2024 आणि 2025 एवढा 2 वर्षाचाच नेट प्रॉफिट उपलब्ध आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे सध्या किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 73.1% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीत 7.67% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीमध्ये DIIचा हिस्सा 3.99% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा मागील 2 वर्षाचा नेट प्रॉफिटच उपलब्ध आहे. तो पाहिला तर असे दिसते की Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीला 2024 साली 295 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, तो 2025 साली 332.48 करोड रुपये झालेला आहे. ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये 2 वर्षात वाढ झालेली आहे. त्यामुळेच Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स 6 ते 7 महिन्यापूर्वी 89 रुपयाला मिळत होता, तोच आत्ता 161 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर 89 रुपयेचे 161 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, त्यांचा हिस्सा 73% आहे, जे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असते त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीत हे 73.1% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Belrise इंडस्ट्रीज ही मागील 2 वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये आहे. प्रमोटर होल्डिंगनुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे, त्यामुळे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. परंतु मित्रांनो, ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नेट प्रॉफिट उपलब्ध नाही, त्यामुळे हे कंपनीत वेट अँड वॉच हे धोरण अवलंबणे योग्य ठरेल. मित्रांनो, ह्या कंपनीचा पुढील 3 वर्षाचा जर नेट प्रॉफिट बघितला तर तो जर वाढता असेल तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी तेव्हा उत्तम ठरेल. आत्ता ही कंपनी उत्तमसुद्धा सांगू शकत नाही किंवा योग्य अयोग्यसुद्धा सांगू शकत नाही. मित्रांनो, Belrise इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण बनवलेले सर्व कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा ही विनंती. तसेच आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.